तेरा डिसेंबर, पावणे दहा झाले, दिव पावणे दहा वाजलेत आणि आमचा एकतीसावा दिवस चालू आहे. आम्ही भरूचमध्ये आलेलो आहे. हे भृगु ऋषीचं मंदिर आहे. भृगु ऋषी ज्यांच्या नावावर भरूच नाव पडलेलं आहे. ॲक्च्युली भृगु भृगूचं भरूच झालेलं आहे. मंदिराचं तुम्हाला मी दर्शन करवतो. मंदिर असं फर्स्ट फ्लोअरवरती आहे, पायऱ्या चढून यावं लागतं. अगदी प्राचीन काळातलं हे आहे <clears throat> मंदिर. आता हे नवीन शनिदेवाचं मंदिर केलेलं आहे. भृगु ऋषीच्या मंदिरातच त्याच्या प्रांगणामध्ये हे केलेलं आहे. हे शनिदेवाचं मंदिर. ओम शनीश्वराय नमः. पहिल्यांदा महर्षी परशुराम, महर्षी देवर्षी जमदग्नी, renukamata, रेणुकेंब नमोस्तुते, रेणुकेंब नमोस्तुते, रेणुकेंब नमोस्तुते, रिद्धी सिद्धी विनायक आणि हे महर्षी भृगु. परशुराम, जमदग्नी आणि रेणुका तिघांचं पण मंदिर केलेलं आहे. ते रिद्धी रिद्धी सिद्धी विनायक आणि भृगु ऋषी.
हे भृगुऋषी महादेव मंदिर आहे, म्हणजे भृगु ऋषींनी स्थापन केलेलं महादेवाचं मंदिर. शुभ लाभ. इथं वेगवेगळे शंकराचे पिंड आहेत. हे सोमनाथ लिहिलेलं आहे. हे मल्लिकार्जुन, हे महाकालेश्वर, हे ओंकारेश्वर, ओंकारेश्वर आणि हे वैद्यनाथ, वैद्यनाथ आणि हे भृगु ऋषींनी स्थापन केलेलं महादेव. हे दत्तात्रय भगवान, हे वराह स्वरूप, वराह स्वरूप, हे नारायण भगवान. ग्लासमधून बरोबर दिसत नाही आहे. हे पण वराह स्वरूप आहे. अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद असे चार पिंड केलेले आहेत. हे भृगु ऋषींचा पादुका ठेवलेत. महर्षी भृगु ऋषी.
हे ज्वालेश्वर महादेव, भरूचमधलं नीलकंठेश्वर महादेव मंदिर कम आश्रम आहे. हे एंट्रन्स आहे. छान आश्रम. आम्ही संध्याकाळचा इथं विसावा घेतलोय. उद्या सकाळी भरूच सोडून निघतोय पुढे. भरूचच्या बाहेर आहे, बाहेर म्हणायचंच नाही आता, ते सिटीमध्ये मग झालेलं आहे हे. पण मागच्या खेपीला म्हणजे आता तीस बत्तीस वर्षामागे हे मारुतीचं मंदिर आहे. हनुमंताय नमः, हनुमंताय नमः, हनुमंताय नमः. सत्यम शिवम सुंदरम, ओम नमः शिवाय. सत्यम शिवम सुंदरम. तर तीस बत्तीस वर्षापूर्वी मी अंकलेश्वरमध्ये असताना बाबा आले होते. बाबांना इथे घेऊन आलो होतो मी. बाबा पण व्हिजिट केली ती. त्यावेळेला भरूचच्या एकदम बाहेर होतं हे.
पण आता एकदम सिटीमध्ये आल्यासारखं झालेलं आहे. खूप मोठी झाली सिटी आता भरूच पण. अंकलेश्वरसारखीच खूप अगोदरच भरूच मोठं होतं, पण आता नवीन आले, मॉल वगैरे आलेत. ही मैया आहे. मागचा दरवाजा. खूपसे परिक्रमावासी येऊन राहतात इथं. हे मुंबई अहमदाबादचं ब्रिज आहे.
ये सब पहले से ही होता आया है, पहले भी ऐसा होता था।
नर्मदा नर्मदा नदीचे एक खासियत म्हणजे काय, खूप पाणी घेऊन येते, गंगासारखंच गंगेसारखंच खूप पाणी घेऊन येते. बारा महिने तुडुंब भरलेली नदी.
मगरमच्छ ज़्यादा ही गर्मी है। अभी जैसे सर्दियाँ चल रही हैं तो इतना है, और अभी गर्मी आ जाएंगी तो बारिश होगी, बारिश को अंदाजा लगाओ कितना वो वो जो सामने
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ग्राउंड।